नमस्कार. आज अ, आमच्या काकी रेखाताई आढळराव यांच्या सर्व लाडक्या बहिणी मंचरमध्ये आम्हाला भेट देण्यासाठी आल्या होत्या. त्यांचं मंचरमध्ये पहिल्यांदा स्वागत करतो मी. अशाच सर्वजणी आनंदात राहा, सर्वांशी हसत खेळत राहा, नक्की कायम येत जा मंचरमध्ये, असंच आमचं मागणं राहीन, सांगणं राहीन.
धन्यवाद.
धन्यवाद.
सगळ्या मावशांना अगदी येवल्यापासून मावशा आहेत, येवला, मुंबई, केंदूर.
धन्यवाद.
Hello girls, enjoy. चला चालता चालता. भारतात येऊन साधारण महिना होत आला आहे आणि तरीही माहेरच्या माणसांना भेटणं झालं नाही. तर आम्ही बहिणींनी ठरवलं की उद्या वडिलांचं वर्षश्राद्ध आहे, तर आपण एका ताईच्या घरी भेटूयात म्हणून. तर मी सकाळीच मंचरमध्ये पोहोचले. पोहोचल्याबरोबर मिसळचा नाश्ता केलेला आहे आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत माझ्या जाऊबाईंकडे. तिथे चहा वगैरे घेऊन आम्ही जाणार आहोत रात्री ताईकडे. आणि वातावरण पाहू शकता तुम्ही, खूपच सुंदर झालेलं आहे. हम्म, दादा आलेला आहे कारण की ताईला जायचंय गाडीवर ना. चलो, पण आम्ही मात्र या निसर्गाचा मस्त मनमुराद आनंद घेते ना रे. एवढं मस्त सगळीकडे वातावरण पावसाचं आहे आणि त्यातून हिरवागार निसर्ग. Bye bye. ते चालले गाडीवर. मस्त वाटतंय छान, पण वाघ नाही दीप. आला तर आला. आला तर आला नाही का? काय खाणार आहे आपल्या सगळ्यांना?
आपणच वाघ आहेत.
अय्या. भारतात आल्यानंतर किती सुंदर वातावरण आहे ना हे, हिरवगार सगळीकडे, अगदी पाहून मन भरून जातंय. असं संध्याकाळ झाली पण घरी जायची बिलकुल इच्छा होत नाहीये. वाघाची थोडीशी भीती वाटतीये. बाय बाय भैया, बाय. हम्म. ताईकडे पोहोचून सर्वांनी मिळून छान असा स्वयंपाक बनवलेला आहे आणि अगदी रात्री खूप उशिरापर्यंत म्हणजे बारा एक म्हणलं तरी चालेल, छान अशा गप्पा मारल्या, कारण की खूप दिवसांनी भेटलो होतो. आणि असं सर्वजण एकत्र आलो की आमची खूप मस्ती असते आणि कामं पण एकदम फास्टमध्ये होऊन जातात. तरी इथे आम्ही सकाळची पण तयारी करतात ते दोघीजणी आणि दोघीजणी मिळून आम्ही स्वयंपाक बनवतोय. सकाळी लवकर उठून पित्राची तयारी झालेली आहे आणि एवढ्या सगळ्या जणी असल्यामुळे काम कसं फास्टमध्ये होतं, अगदी दीड दोन तासात स्वयंपाक झालेला आहे. आणि आज ताईच्या सासूबाईंची नवमी श्राद्ध आणि माझ्या वडिलांची सुद्धा तीच तीथ आहे, त्यामुळे आम्ही ताईच्याच घरी स्वयंपाक करण्याचा निर्णय घेतला आणि खूप दिवस भेटीगाठी झाल्या नाहीत म्हणून तिथे भेटूसुद्धा असं ठरवून आम्ही ताईकडे आलो आणि छान स्वयंपाक झालेला आहे. त्याचबरोबर आम्हाला काही महत्त्वाची कामंसुद्धा आहेत, तर ती कामं वडिलांच्या आशीर्वादाने चांगल्या प्रकारे पूर्ण व्हावीत ही सुद्धा देवाकडे प्रार्थना. तर छान आमची जेवणं झालेली, स्वयंपाक सुंदर झालेला आहे आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत गावामध्ये काही कामं करायला. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.